परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील पिंपरी झोला या गावामध्ये सध्या आपण आहेत. या ठिकाणी पिंपरी झोला या गावामध्ये या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत आहे. अगदी नियमाप्रमाणे दरवर्षी अगदी उत्साहामध्ये आणि आनंदानं या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मौजे पिंपरी झोला या गावामध्ये साजरी होत असते. आपल्यासोबत काही या ठिकाणी जयंती उत्सव कमिटीचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याशी आपला संवाद साधायचा आहे. काय सांगायचे या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी पिंपरी या गावामध्ये तुम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असता?
हा सर, दरवर्षी आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना सर्वात महत्त्वाचा आमचा मुख्य हेतू असा असतो की सर्व धर्माच्या समभावातून सर्व राजकीय पक्षांचा कुठलाही लवलेश न घेता धर्मनिरपेक्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आम्ही दरवर्षी साजरी करत असतो. प्रामुख्याने जयंती साजरी करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचं एवढं मोठं साहित्याच्यामध्ये असणारं जे योगदान आहे ते योगदान आम्ही या माध्यमातून सर्व जनतेला आमच्या पुढील भावी पिढींना त्याच्यामधून काहीतरी प्रेरणा मिळावी या हेतून आम्ही जयंती साजरी करत असतो.
आपल्यासोबत या ठिकाणी या जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष देखील आहेत. नाव सांगा तुमचं.
देवीदास अंबादास शेळके.
काय सांगायचे आज या ठिकाणी 25 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, तर कोणत्या सामाजिक उपक्रमातून ही जयंती तुम्ही साजरी करत आहेत?
आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती सर्व माझ्या बांधवाच्या सगळ्याच्या आम्ही विचारानं आमच्या स्वतःच्या ह्यानं आम्ही ही जयंती साजरी करत आहे. हेच माझं.
आज काय या ठिकाणी रूपरेषा कशी असणार आहे कार्यक्रमाची?
एकदम शांततेने आम्ही सगळ्याचं सहकार्य करू, सगळ्याचं सहकार्य घेऊन शांततेने आमची जयंती आम्ही पार पाडणार आहे.
म्हणजे शांततेत कुठेही गालबोट लागला नाही पाहिजे,
शांत काय काय नाही, काय प्रॉब्लेम नाही, आम्ही एकदम शांततेने ही जयंती आमची पार पाडणार आहे. आमच्या सगळ्याचं सहकार्य गावाल्याचं आणि आमच्या सगळ्या बांधवाचं सहकार्य आहे आम्हाला भरपूर.
म्हणजे सगळ्याला सोबत घेऊन साजरी करायची.
सगळ्याला सोबत घेऊन साजरी करणार आहेत.
आणखी काही पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, तुमचं नाव सांगा.
रोहिदास गोविंद गायकवाड सर. काही नाही सर, एवढंच की जयंती निमित्तानं दोन शब्द बोलले त्याचे अभिमान.
काय नाही सर, पिंपरी गावामध्ये खरोखरच उत्साहानं अण्णाभाऊ साठेची जयंती खरोखरच दरवर्षापेक्षा आम्ही साजरी करतो. बस.
आम्ही जयंती दरवर्षी नियमाप्रमाणे साजरी करतो. सर्वजण सहकार्य करूनच करतो.
म्हणजे सगळ्यांचं सहकार्य लाभतं.
हे हां हां, सगळ्या सहकार्य लाभतं. एवढं समजून.
आज या ठिकाणी विद्यार्थी असतील किंवा काय असं काही वेगळा उपक्रम राबवतात का तुम्ही?
हां, सर्व सर्व असतात. हां, हो, शाळेतले मुलाला सांगितले आम्ही.
सांगितलंय नाही, असं काही वह्या वाटप असणे करणे किंवा काय असं?
हो. नाही नाही, काय नाही, अजून सध्या नाही.
शाळांच्या मुलांचा आम्ही इथं भाषणाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि आमच्यातर्फे आमच्या जे घडण ते त्यांना आम्ही बक्षीस पण देणार आहेत मुलांच्या प्रदेश बघून.
अरे वा, वेल डन.
हां, स्पर्धा ठेवल्यात आम्ही, गाण्याच्या किंवा भाषणाच्या स्पर्धा आहेत.
म्हणजे स्पर्धा ठेवल्यात.
या जयंतीच्या माध्यमातून खरं म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांची वक्तृत्व कला आपल्यासमोर सादर व्हावी, महामानवांचे विचार आपल्यासमोर या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचावे यासाठी भाषणाच्या मधून आम्ही वक्तृत्व स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. जिल्हा परिषद शाळा आणि सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय प्राथमिक आणि माध्यमिक गटामधून असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या भाषणाचा कार्यक्रमसुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. जसं बाबासाहेबांनी या ठिकाणी सांगितलं की जग बदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव, हे त्यांच्या उक्तीप्रमाणे भीमरायांचा विचारसुद्धा आम्ही या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीतून मांडणार आहोत. छत्रपतींचं जे स्वराज्य आहे त्या स्वराज्याची संकल्पना आणि धर्मनिरपेक्षता हा जो मूळ गाभा आहे या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना भाषणासाठी आपल्यासमोर त्यांचे विचार व्यक्त करण्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. अण्णाभाऊ साठे जयंतीच्या उत्सवाच्या माध्यमातून आमच्या सर्व शेळके, गायकवाड, कांबळे सर्व परिवार, येवन आमच्या गावातील भिसे परिवारसुद्धा असेल, म्हणजे सतत सगळ्या जात
अरे वा, म्हणजे जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ही जयंती साजरी होते.
हो हो सर्व धर्मातील जी सगळी लोकं आहेत ती प्रामुख्याने या जयंतीमध्ये सर्वजण हे उत्सव साजरा करत आहेत. अण्णाभाऊ साठेंचा विचार कुठल्या एका जातीपुरता मर्यादित न राहता तो सर्व जाती धर्मांच्या मध्ये आम्ही या जयंतीच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत.
कॅमेरामन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.